नंतर बैलाला असं उभा राहायला येत नव्हतं किंवा असं डोळे उघडत नव्हता बैल. त्या आजारपणातनं उठून काल पेडगावचा हिंद केसरीचा मानकरी आपल्याला पटवून दिलाय. त्याच्यानंतर पळो ना अगर न पळो, पण तो आपल्यासाठी घरचा सदस्यच आहे आणि माझ्या घरातले त्याच्यावर लहान मुलागत प्रेम करतील त्याच्यावर.
नक्कीच बघा, भावना भरून आल्या डोळ्या बैलाविषयी.
जे घरात आपल्या राशन कार्ड असतं त्याच्यावरच ह्याचं नाव आहे आपल्या.
कधी येणार नाही.
हो हो.
असं आहे या की बैलाला गटात जरी जरी गाड्या लागल्या किंवा गाड्या असल्या तर ह्याच्या गटात गाड्या झोपायला माणसं भेट होत होती तरुणपणात, कारण रेकॉर्ड ब्रेक आहे त्याचं की त्याला कोणी म्हणू शकत नाही.
येत होती म्हणजे तरुणपणात. हा हा.
गटात सीमेत असू द्या, गटात असू द्या किंवा फायनल असू द्या, एक नंबर करणार.
आणि सेमीला अक्षरशः तुम्हाला सांगतो, एक खालून एक 50च फूट गाडी आपली गेलती. तर आपण जे ज्वाला एटाक बांधतो ते एटाक तुटलं आणि दांड्या अशा बैलावर आपण पदर टाकतो गाडी बांधतो, त्याच्या गाडी आणि वासराला नत होती, वासरू असं तोंड करून पळत होतं, पण अक्षरशः वाटत नव्हतं की गाडी खालून 50 फुटच हाय अशी पाहिल्यानंतर दांड्या अशा खाली लोंबत होत्या. सोनगावचा सोन्या ड्रायव्हर म्हणून होता, त्याला आपण सलाम करतो.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण विट्या शेजारील गार्डी या गावी आलेलो आहे आणि निमित्त आहे मित्रांनो, काल पेडगावचं मैदान झालं. या पेडगावच्या आदत मैदानामध्ये यांच्या दावणीच्या बैलांनी पेडगावच्या मैदानात फायनलला राहण्याची, गुलालात राहण्याची फार मोठा मान मिळवलाय. कारण 1000 गाड्यांमध्ये या ठिकाणी फायनलला राहणं म्हणजे सोपं नसतंय. आणि या पेडगावचा आज आनंद उत्सव साजरा करण्यासाठी एक भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आलेली आहे. प्रकाश शेठ मोहिते गार्डी यांच्या दावणीला आलेलो आहे आणि बघू शकताय तुम्ही संपूर्ण आता लोक व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय. या ठिकाणी हलगीवाले असतील किंवा संपूर्ण फार मोठी या ठिकाणी मिरवणूक आणि जेवणाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. थोड्या वेळात मिरवणूक सुद्धा निघेल, परंतु यांच्याच दावणीला काही जातीवंत जुनीही बैल आहेत. आपण माझ्या पाठीमागे जागवार बघू शकताय, अनेक बिनजोड अनेक मैदानाचा मानकरी आहे. आपण डायरेक्ट त्यांच्याशी संवाद साधूया किंवा बैलाविषयी या दावणीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेऊया. बैलगाडी शर्यतीत बघा, एखादा बैल पळाला तर गावाचा, आज बघा हे गार्डी गाव कुठं, परंतु या गावाचं नाव अखंड महाराष्ट्रभर होतंय आणि हे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा नमस्ते, नाव सांगा प्रथम आपलं.
नमस्ते, मी आनंदा जाधव, डेरवण.
जागवार बैलाविषयी तर आम्ही ऐकूनच आहे, मी सांगितलं सुद्धा, अनेक बिनजोड किंवा अनेक मैदानाचा बैल मानकरी आहे. काय बैलाच्या इतिहासाविषयी सांगताल किंवा बैलाबद्दल काय सांगताल?
बैलाचा असा आहे या की बैलाला गटात जरी जरी गाड्या लागल्या किंवा गाड्या असल्या तर ह्याच्या गटात गाड्या झोपायला माणसं भेट होत होती तरुणपणात, कारण रेकॉर्ड ब्रेक आहे त्याचं की त्याला कोणी म्हणू शकत नाही.
हा. भेट होती म्हणजे तरुणपणात. हा हा.
गटात सीमेत असू द्या, गटात असू द्या किंवा फायनल असू द्या, एक नंबर करणारच.
किती मैदान झाले ते?
अशी मैदानं तुम्हाला सांगतो तरी 15-20 मैदानं अक्षी म्हणजे एक नंबरानच केलेली आहेत.
तसा बैलाचा काळ बंदीतच गेला असेल माझ्या मते.
बंदीत म्हणजे कसं झालंय, बंदी असल्यामुळे जरा हे कमी फायनल झाल्या.
हा. कमी फायनल झाले. आणि आता अजून बी बैल पळतो.
अजून बी त्या धमक आहे, अजून देखील जरी वयानं झालाय पण त्यात धमक आहे की कुठ आता वय तसं साधारण
हा. आता वय काय असेल त्याचं बैला साधारण?
12 वर्ष.
12 वर्षे आहे.
12 वर्ष. बिनजोड वगैरे
बिनजोड भरपूर झाले त्याच्या, मुंबईत सुद्धा बाबा हे
मुंबईत सुद्धा झालेले
मोठी मोठी शर्ती केल्या बैलांना,
मोठे मोठे शर्ती केलेले आहेत त्या.
आहेत. किती बिनजोड झाले असतील किंवा काय?
तरी मला वाटतं एक 25 एक बिनजोड चांगल्यापैकी झाले त्या,
सलग केल्या बैलांना 25.
कुठल्या कुठल्या बैला झाल्यात किंवा काय असं?
25 बिनजोड झालं.
चांगल्या मोठ्या गाड्या मारल्या बैलांना, मोठ्या गाड्या मारल्या, मोठ्या गाड्या रकमा मोठ्या गाड्या मारल्या बैलांना.
मोठ्या गाड्या, मोठ्या रकमेवर मोठ्या गाड्या बिनजोड झाल्या आणि अजून बी बैल पळतोय.
अजून बैल पळतो.
एखादा आठवणीतलं असं मैदान वगैरे सांगा की.
असं आठवणीतलं मैदान आमचं देवापूरचं सुंदर सायन बाबरा सुंदर जागवार
हा. सुंदर तसं म्हटलं तर सुंदर ह्याच्या आधीचा का?
आधीचा सुंदर ह्याचा
सुंदर तर ह्याचा गुरु म्हणायचं सायाजी नाना बाबर.
गुरु ह्याचा सुंदर बाबा.
नक्कीच. आणि अजून सुद्धा बैल पळतोय. एखादं मैदान असं गाजावलेलं सांगताय का?
पारे मैदान बैलांना तिथं मोठ्या गाड्या होत्या, मोठ्या गाड्यात बैल राहिला होता.
हा, काय झालं होतं? हा, 3 नंबर केला होता, म्हणजे गट सेमीला चांगल्या गाड्या होत्या.
बैलानं 3 नंबर केलेला, 3 नंबर केला. हा, चांगल्या सीमेला गटाला चांगल्या गाड्या होत्या.
मित्रांनो, बैल बघू शकताय, बैल कसा आहे. सर्वांना बैलाला सोडलेलं आहे, परंतु बैल अजूनही बैल कसा ठेवलेला आहे, अजूनही बैलाच्या अंगात तेवढी दमक पावर आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला सांगितलं मी, चारी बाजून तुम्ही बैल फिरून बघू शकताय. बैल खरोखर देखना आणि अजूनही रूपवान बैल आहे. जवानी तर बैल कसा दिसत असेल याची आपण तुलना करू शकत नाही. त्याच प्रकारे काल पेडगावचं मैदान झालं आणि या पेडगावच्या मैदानामध्ये या बैलानं म्हणजे जोड कालेकरांचा सुंदर आणि त्याच्याबरोबर गार्डीकरांचा शंभू अशी गाडी पळाली आणि कालच्या पेडगावच्या मैदानामध्ये हिंद केसरीच्या मैदानामध्ये मान मिळवण्याचं काम या दोन्ही बैलांना केलेलं आहे. मित्रांनो बघा, आपण जागवार विषयी माहिती जाणून गेली आणि तुम्हाला सांगितलं की मी पेडगावच्या मैदानामध्ये ज्या हिंद केसरी आदतच्या मैदानामध्ये गाडी राहिली तो कालेकरांचा सुंदर सुंदर बैलाविषयी आपण थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या बरोबर अच्युत ड्रायव्हर आहेत आणि तसेच काल्यातील सर्व बैलावरती प्रेम करणारे लोक या ठिकाणी आलेले आहेत. ड्रायव्हर नमस्ते.
नमस्ते.
काय बैलाविषयी सांगताल किंवा परवाचं नियोजन कसं झालं या बैलांचं?
परवाचं नियोजन काय, गणेश भैया वाजरच आणि सोन्याभाऊ यांनी दोघांनी नियोजन केलं गाडीचं.
हा हा,
घेऊन जायचे म्हणजे ते दोन्ही पण बैल, आणि गाडी राहिली फायनलला.
फायनल राहिले.
हा,
काय आनंद होता त्या दिवशी जे पेडगावचं 1000 फेऱ्यात गाडी आपली राहिली,
आनंद म्हणजे शेठची इच्छा होती हिंदकेसरी व्हायचं आणि त्यांचा वासरू हिंदकेसरी झालं पेडगावच्या मैदानामध्ये.
म्हणजे इच्छा त्यांची पूर्ण झाली.
इच्छा होती, हा, नसले तर त्यांची इच्छा पूर्ण झाली.
आज जरी शेट या ठिकाणी नसलं, आता आपण शंभू विषयी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी सुंदर विषयी काय सांगताल इतिहास? बैल बघितला तर बैलाचं रूप एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय बैलाचं रूप आणि शरीर एकदम जबरदस्त आहे.
आर हिंद
जसं आपण म्हणतो की सुंदर, त्या सुंदर नावाला शोभल असा बैल आहे. या बैलाचं काय किती फायनल आहे किंवा बिनजोड काय सांगताल इतिहास?
बैलाने ह्या भरपूर बैल शिकवली ती.
हा
हा हेडमास्टर म्हणून बैल याची ओळख आहे.
हा,
सुंदर, आबांचा सुंदर, त्यानं संभाजीआबा काले यांचा सुंदर, याने महिब्या घडवला, ठाकूर घडवला आणि आमचंही नाव ह्यानं महाराष्ट्रभर केलं बैलानं.
संभाजी आबा. हा हा हा, आज काय असेल की आज एवढा बैल, त्याचं वय किती असेल?
हो तर ते जाताना बैल आता सपलाय बैल.
हा, पण मग कसा कालच्या मैदानामध्ये इतका ग्रीप?
काय बैल पळतोय, जेवढा बैलाला स्पीडचा बैल लागल तेवढा बैल पळतोय.
हा
पण बैल आम्ही आदतला ओपनला लय काढला नाही, आदतलाच बैल पळवत होतो आम्ही.
हा,
बाकीची दोन बैल होती त्यामुळे ह्यो बैल आदतलाच पळवत होतो. आता इथून पुढे बैलाला पायरा चांगला झाला की ओपनला बैल हाणणार आम्ही.
नक्कीच बैल आणि बैलाचं संगोपन कोण आता संभाजी आबांच्या?
आबाच करते ते आणि त्यांचा मुलगा सोन्याभाऊ करते ते.
हा, मित्रांनो आपण संभाजी आबा कालेंचं नाव अच्युत ड्रायव्हरांना सुद्धा सांगितलं, गुरु आहेत माझं, त्यांचे चिरंजीव आहेत. दादा नमस्ते, नाव सांगा.
नमस्ते, सूरज पाटील काले.
काय हा, काय सुंदर विषय सांगताल, किती आतापर्यंत फायनल किंवा बैलाचं काय सांगताल?
आता आपण ह्यो बैल जास्तीत जास्त आदतलाच पळवला, आदत बैल मैदान ओपनला मध्ये आधी एक सीझन मध्ये 5-6 मैदान केली, एक दोन मैदान राहिला, पण आदतला वासर घेऊन एक नंबर पळतो.
हा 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 हा,
या सीझनला एक 30-35 फायनल आहे.
आता बिनजोडला वगैरे असं खेळाय,
एक नंबर एक 4-5 आहे, बाकीचे 2-3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर. वासरू बैल त्या हिशोबावर नंबर करतोय बैल.
बैलाचं शरीर अजून जबरदस्त ठेवलेलं, काय रतिबाचं वगैरे कसं आहे काय?
काय त्या बैलांसारखंच म्हणजे निगा आपली वैरणी जास्त असते, दिवसभर आपलं उठाठेव जो टाइम टू टाइम सगळं असतं.
हा हा, टाइम टू टाइम सगळं.
ऍक्युरेट म्हणजे ज्या टायमिंगला ते पाहिजे त्या टायमिंगलाच असतंय.
आता बघा नवीन लोक 20-20 30-30 लाखाची बैल घेऊन, 50 लाखाची बैल घेऊन काल मैदानात होती, उतरवली होती, परंतु तुमचा बैल आता फार शेवटच्या काळामध्ये आलेला आहे.
बरोबर बरोबर. हो,
त्यानं काल हिंद केसरी मैदानामध्ये फायनल राहिला, त्यावेळेस काय आनंद होता?
काय आता वाटते पोरांची इच्छा होती बैल आपण त्या मैदानाला पळवायचा, तर मी काय करतो जास्तीत जास्त आपले जे टीम आहे त्यांच्या आधी विचारून घेतो बाबा काय करायचं, म्हणजे मी विचारून स्वतःच्या काय करत नाही.
हा हा हा.
त्यांची इच्छा आहे ना पळवायची, हे आमचा बंधुराज आहे.
हा.
तो म्हणला बैल पेडगावला आपण पळवायचं, म्हणजे काय येऊ द्या, मोठं मैदान 1000 गाडी नोंद आहे, पळवायचं तर पळूया म्हणलं.
हा.
ड्रायव्हरला कॉल म्हणजे यांना कॉल केला, म्हणलं असं नियोजन केलंय, गणेश भाऊंच्या वासरावर दिलाय, ही गाडी आपण आणलेली आहे. एक मैदान मुंड्याला मैदान झाले, तिथे एकदा दिला होता आपण त्यांना बैल, 2 नंबर केला.
हा. हा.
तर म्हणली पेडगावला काय 2-3 चिठ्ठ्या आपण टाकून ठेवले, हिने सांगितलं. पहिलेच काही नियोजन आधी नव्हतं, हिने आपल्या चिठ्ठ्या टाकून ठेवलेल्या, म्हणले आपली गाडी हाणूया, आपलं 2-3 नाव आहे ती मध्ये निघाली तिथं आपलं हाणूया मोठी गाडी. त्यांच्या दुसऱ्या वासराची पण गाडी होती, गेलो घेऊन, म्हणजे पायऱ्या होताना काही विषय नाही, बैल घेऊन येतो म्हणलं तुमच्या विचारानं पळवा. 40 नंबर गटात पळवली, कडनं 8 नंबरला लागली, परत 9 नंबर तास आलं, सेमी काढला, फायनलला परत जरा पावसाने इकडे तिकडं कमी जास्त बैल पळाली, 5-6 नंबर झाला,
बैलांना एकदम नावच केलं शेवट.
नाव केलं.
आता
आपली ज्या आमच्या टीम मधल्या पोरांची इच्छा होती की किताब लागायचा, तो आपला लावून दिला तिने, काय विषय नाही.
हा. हा.
आता काय जेवढा पळेल तेवढा आमच्या नशिबाने पळेल.
नक्कीच हिंद केसरी मैदानाचा मानकरी पुन्हा आणि 1000 गाडी.
आमची इच्छा होती तेवढी त्यांनी केले. 1000 गाडीत गुलाल पाडला.
हा.
आम्हाला काय नंबरची अपेक्षा नव्हतीच, 1000 गाडीत गुलाल लावला, बस विषय नाही.
हा.
बरं आज आपण आलोय घेऊन त्या हिशोबाने त्यानं आपली इच्छा होती ती पूर्ण केली.
नक्कीच बैल आपल्याकडेच राहील शेवटपर्यंत.
बैल आपल्याकडे राहणार 100 पर्यंत, म्हणजे शेवटपर्यंत जोवर मी आहे तोपर्यंत बैल राहणार.
मित्रांनो, ज्या अर्थानं आपण खऱ्या अर्थानं ज्या बैलाची मुलाखत घेण्यासाठी आलो होतो, बघा टाकलेलं आहे हिंद केसरी 2024 शंभू. पेडगावच्या कालच्या मैदानामध्ये, आदतच्या मैदानामध्ये सुंदरनं आणि शंभूनं जबरदस्त गाडी पळाली आणि या गार्डीकरांचं नाव अखंड महाराष्ट्रभर इतिहासात कोरलं असा शंभू. शंभू विषयी सुद्धा आपण माहिती जाणून घेणार आहोत. कोंड आदतच आहे परंतु जातीवंत आणि देखना सुद्धा कोंड तेवढाच आहे. या बैलाची संपूर्ण माहिती आपण आता मालकांकडून जाणून घेणार आहोत. दादा, नाव बैलाचं ठेवलं शंभू, महादेवाच्या नंदीच नाव आहे म्हणा. शंभू म्हटलं तर, आणि कालच्या मैदानात आज या बैलानं काय मिळवून दिलंय किंवा थोडस बैलाचा इतिहास सांगा. एवढ्या कमी वयात तुम्हाला हिंद केसरी किताबाचा किंवा हिंद केसरी मानकरी आज या गार्डीकरांना तुम्हाला मिळालेला आहे.
बैलाच नाव ठेवण्या पाठीमागचं कारण, बैल आपण घेताना सोमवारी घेतला होता, आजही सोमवारच आहे, त्यामुळं बैल आणला त्यावेळेला एक वर्षाचा होता.
हा. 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 हा.
हा जो खोंड आहे ना आता इथं बघताय तुम्ही, हा ह्या वयाचाच होता.
आदत बच्चा असा. हा.
आणि आपण खोंड आपले मोठा लक्ष पोहतो नाही उत्तम भाऊ, त्यांचे चिरंजीव आहेत अमोल पैलवान वाटेगाव, त्यांच्यापासून आपण खोंड घेतला होता.
हा. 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 हा.
कोंड सोमवारी घरी आणल्यावर आई म्हणाली बैलाचं नाव शंभूच ठेवायचं, बाकी काही नाव ठेवायचं नाही.
हा.
मग तिथनं त्याचा इतिहास चालू झाला. बैल घेतला तेव्हा बंदीचाच काळ होता, मग थोडा मैदानासनी परमिशन ती परवानगी ती नसायची, अशी बंदीत अड्डा व्हायची, गट्टू फायनल व्हायची.
हा.
त्यात आपण बैल एक दोन वेळा पळवला, चांगला पळाला बैल. मग परत आपण जरा चांगले पहिले पैरे करत गेलो तिथं, मग गट्टू फायनल एक एक नंबर केले, असे 5-6 फायनल केले. त्यानंतर बिनजोड चालू केले आपण. बिनजोड चांगले एक दोन बिनजोड 21-21 हजार रुपयाचे केल्या बैलानं. त्याच्यानंतर बैल मैदानात फायनलला पळवायला आपण चालू केला. मग यात्रेचे मैदान चालू झाली. राटणीला पहिलं मैदान केलं आपण बैलाचं. भाळवणीचा अंजीर सादिक मुल्ला म्हणून आहेत आमचे मित्र, त्यांचा बैल अंजीर म्हणून बैल घातला. बारीक ड्रायव्हर होते देवराष्ट्राची गाडी आणायला. गट काढला वासरानं 3 नंबर चाकूर. त्यानंतर सेमी आला 6 नंबर चाकूर. पब्लिकनं कडनं शंभून सेमी काढला आणि त्या मैदानात 3 नंबर केला वासरानं. तिथून जे चालू झालं वासराचं ते आत्तापात्र एक 3-4 महिन्यात त्याचे 17-18 फायनल झाले आणि सगळे 1 2 3 1 2 3 नंबरचे आहेत. आणि चांगल्या सगळ्या टॉपच्या बैलात पळालाय. शेण्याला मैदान झालं तिथं 1 नंबर केला. आपले काले रेटरेचे सदाभाऊ मास्तर त्यांच्या ठाकूरबर पळाला कोंड. त्याच्यानंतर मुंबईचे आमचे मित्र आहेत सूरज शेठ पाटील, देगावमध्ये बैल असतो आपल्या हर्षद बायांच्याकडे सरपंच. त्या गाडीची हिस्ट्री तुम्हाला सांगायची म्हणजे बैल आम्ही इथून 200 किलोमीटर वर घेऊन गेलतो आदतला. भोईराज केसरी म्हणून भोरला मैदान होतं, तिथं बैल घेऊन गेलतो खोंड आम्ही आदल्या दिवशी. तिथं शेठचे बंधुराज आहेत आमचे प्रवीण मोहिते म्हणून आहेत, त्यांचे ज्वेलर्स आहेत. त्यांची इच्छा होती की त्यांच्या नावावरती गाडी पळावी म्हणून आम्ही तो पायरा करून तिथं गेलतो. तिथं आम्ही गाडी त्यांच्या नावावर पळवली, गट काढला आणि सेमीला अक्षरशः तुम्हाला सांगतो एक खालून एक 50च फूट गाडी आपली गेलती. आपण जे ज्वाला एटाक बांधतो ते एटाक तुटलं आणि दांड्या अशा बैलावर आपण पदर टाकतो गाडी बांधतो, त्याच्या गाडी आणि वासराला नथ होती, वासर असं तोंड करून पळत होतं. पण अक्षरशः वाटत नव्हतं की गाडी खालून 50 फुटच हाय अशी पाहिली. नंतर दांड्या अशा खाली लोंबत होत्या. सोनगावचा सोन्या ड्रायव्हर म्हणून होता, त्याला आपण सलाम करतो. गाडी त्यानं तिथं फायनलला पात्र केली आणि तिथं आपण 2 नंबर केला भोरमध्ये.
नक्कीच व्हिडिओ असेल, आपण व्हिडिओच्या माध्यमातून
व्हिडिओ 100% टाकणार. आणि आमचे कालेचे मित्र आहेत, मित्र म्हणजे आमचे आबा म्हणजे आमचे गुरुवरीच आहेत, वडिलागतच आहेत आम्हाला.
हा.
त्यांचे आणि आमचे घरचे संबंध आहेत. रेटरेचे आप्पा आहेत आनंदा पैलवान, त्यांची बैल आपल्याकडे असतात. आमच्यापाशी काळ गाजवून ठेवलेला बैल होता त्यांचा. मी लहान होतो असा त्यावेळी त्यांचा शाहीर मानाचा बैल पळत होता, वाजरमध्ये होता. आणि हाही बैल शेटने मला घ्यायला लावला. मी असं सकाळी गेलतो लवकर 6 वाजता, बैल जाऊन घेतला. आणि बैल काही जास्त किमतीचा नाही, पण आपण कधी किंमतही केलेली नाही. मागण्या भरपूर झाल्यात बैलाला, पण आपणाला द्यायचा ना, आपल्यासाठी तो कोहिनूर हिराच आहे आपला. आणि बैल आता एक 1.5 महिना घरी होता बैल. आता तुम्हाला मी व्हिडिओ दावतो नंतर. बैलाला असं उभा राहायला येत नव्हतं किंवा असं डोळं उघडत नव्हता बैल. त्या आजारपणातनं उठून काल पेडगावचा हिंद केसरीचा मानकरी आपणाला पटवून दिलाय. त्याच्यानंतर पळो नागर न पळो, पण तो आपल्यासाठी घरचा सदस्यच आहे आणि माझ्या घरातले त्याच्यावर लहान मुलागत प्रेम करते त्याच्यावर.
नक्कीच बघा, भावना भरून आल्या डोळ्या बैलाविषयी. काल पेडगावचा ज्यावेळेस हिंद केसरीचा मान पटकावला, अनेक लोकांना सांगितलं की बैलाला फार मोठी या मागणी सुद्धा यायला लागलेली, तर काय सांगताल याविषयी?
मागणीचा विषय कसा आहे माहिती आहे का, बैल <clears throat> विकणे देणे घेणे काही क्षेत्र आहे चालू राहतं.
हा,
ज्याच्या त्याच्या इच्छेचा प्रश्न असतो, द्यायचा न द्यायचा. पण कसं आहे, बैल म्हणजे जे घरात आपल्या राशन कार्ड असतं त्याच्यावरच हे नाव आहे आपल्या.
कधी येणार नाही.
हो हो.
नक्कीच मित्रांनो, बघा भावना त्यांच्या.
हो.
राशन कार्डवर नाव म्हणजे घरातला सदस्य.
आणि आमचे बंधुराज आहेत. हो, बंधुराज आहेत आमचे मोठे, दुकानात असतात, प्रकाश मोहिते म्हणून गार्डीचे.
हा, हम्म हम्म.
ते म्हणजे आपले चांगले म्हणजे असे काळजातले जाईल.
शेठच्या सुद्धा भावना फोन केला होता मला या, म्हणजे त्यांचा सुद्धा आनंद त्यांना वाटत असेल की आता या क्षणाला आपण इथं पाहिजे.
हो हो, भरपूर त्यांनी बैल घेतलेत आत्तापासून. त्यांनी कमीत कमी त्यांच्यासारखं म्हणजे आपल्या या खानापूर तालुक्यात भागात पैसे खरंच नारा म्हणजे ह्या क्षेत्रात पैसे घालायला लागते, तुम्हाला पण माहित आहे. तो माणूस असा आहे का नाही, एक 30-35 लाख रुपये त्यांनी आत्तापासून घालवले असतील. ह्या नाही तो, तो नाही हा, हा नाही तो, आज पळेल उद्या पळेल, असे भरपूर त्यांनी बैल घेतले. पण नशिबानं आज शंभून त्यांचं ही नाव महाराष्ट्रात टॉपलाच नेले.
नक्कीच.
हो हो हो.
शुभेच्छा तुम्हाला येणाऱ्या मैदानासाठी. आता इथून पुढे काय कार्यक्रम असणार आहे आपला?
आता काय झालंय, डॉक्टरांनी जरा बैल थांबवायला सांगितलंय, म्हणजे एक 10-15 दिवसातनं 10-15 दिवसातनं त्याला मैदान करायला सांगितले ना. आता तरी तुम्हाला माहित आहे मेघराज गरजते, पावसाचा वातावरण असल्यामुळे मैदानही जास्त होत नाही, त्यामुळे बैल शक्यत करून पावसाळा झाल्यानंतरच आपला जास्त मैदानात दिसेल. आता एक 10-15-20 दिवसात असे वर खटाव भागात इथे मैदान असले तर बैल आपण पळवणार 100%.
आणि आज आम्हाला असं कळलं की फार मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे गावात, काय नक्की नियोजन आहे काय?
हो हो हो. ते आज म्हणजे ते म्हणतात का नाही, योगायोग झालाय आपला.
हा,
आज आपल्याला बैलांनाही म्हणजे हिथं उभा राहण्यास त्यानं ही केलेलं आहे, पात्र केलेलं आहे.
पात्र केलं. हा
आणि आज आमचे बंधुराज आहेत, त्यांचाही वाढदिवस आहे, त्याही वाढदिवसाचा औचित्य साधून आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे.
हा
आणि हे सगळे जे आहेत का नाही, हे कोण म्हणजे असे मागे येणारे हे ते असे नव्हते.
हा, सगळे घरातली.
ही अशी जी ही गर्दी आहे ना, ही पैशानं झालेली नाही, ही जी प्रेम आहे ना ही प्रकाश मोहित्यांचं, त्यातनं झालेली ही गर्दी आहे.
हा हा हा.
हो.
नक्कीच तुम्हाला येणाऱ्या मैदानासाठी शुभेच्छा.
हो हो.
आणि या ठिकाणी मिरवणूक सुद्धा गावातनं काढली जाईल, जेवणाचा वगैरे कार्यक्रम.
हो, काढणार आहे, काढणार. सगळा सगळा कार्यक्रम आहे, जेवण वगैरे सगळं आहे. बैलांनी नाव केलेलं आहे लौकिक आपलं. आणि तुम्ही आता जाता असे रस्त्याने जाता, तुम्हाला कोणी विचारत नाही की तुम्ही कोण आहे म्हणून.
हा,
पण अख्खा महाराष्ट्र आज ओळखतोय तो फक्त या बसवराजामुळेच ओळखतोय.
नक्कीच.
हो.
मंडळी बघा, सगळ्यात महत्वाचं मिरवणूक झाली गावात आणि नाथ साहेबाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी बैल आणल्यात. काही गावकरी आहेत, ग्रामस्थ आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया की गावचं नाव मोठं झालं, गावचं नाव हिंद केसरी मैदानात गाजू लागलं. आपल्या बरोबर काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी थोडस प्रतिक्रिया विचारू किंवा त्यांचा आनंद जाणून घेऊया. दादा नमस्ते, प्रथम नाव सांगा आपलं.
बरं, माझं नाव हेमंत दिलीप बाबर, मी राहणार गार्डी. आमच्या गार्डी गावात बैलगाडी शौकीन फार आहेत. बैलगाड्यांच्या स्पर्धेमध्ये कुठेही महाराष्ट्रात बैलगाड्याचा अड्डा असेल तर आमच्या गावातल्या बैलगाड्या तिथं पळायला जातात. पण अभिमानाची एक गोष्ट आहे, म्हणजे जन्मोजन्मी त्या पेडगावचं जे मैदान आहे तिथं हिंद केसरी म्हणजे काय ते आहे हिंद हिंद किताब जे आहे तो मिळत नाही, पण तो किताब आज आमच्या गावाला मिळालेला आहे.
हिंद केसरी
त्या स्पर्धेत 1000 बैलगाड्या जवळजवळ सहभागी असतात आणि ते मैदान एवढं नावाजलेलं आहे महाराष्ट्रातलं. पण ते सकाळी 6ला चालू होत आहे, संध्याकाळी 6ला संपतंय, बिन पार्सलिटीच होत आहे. आणि बिन पार्सलिटीचा आमच्या गावाला नंबर मिळाला, त्यात आम्हाला अभिमान आहे. आणि असं नाव निघावं आमच्या गावाचं हे अभिमानाचं आहे. प्रकाश शेट्टी यासाठी फार प्रयत्न केला आणि त्याच्या प्रयत्नाला यश आमच्या गावकऱ्यांच्या दृष्टीने अभिमानाची गोष्ट आहे. आणि बैलगाडी शौकीनांना माझ्याकडून सर्व शुभेच्छा.
देवाचा गजर कराय.
नाथ बाबाच्या नावाने.
चांग भले बोला. दादा नमस्ते, काय तुमच्या गावचं एक नाव मोठं केलंय, काय याबद्दल?
या अतिशय आनंद झालेला आहे. पेडगाव सारख्या 1000 गाड्यात प्रकाश शेठ मोहिते यांचा बैल फायनलला राहिला, मग नंबर कितवा पण येऊ द्या, पण आमच्या गावाचं नाव त्यांनी उज्ज्वल केलं शंभू बैलानं आणि सुंदर बैलानं. त्याचा गार्डी गावाला फार मोठा अभिमान आहे आणि आनंद गगनात मावून आज आमचा एवढ्यापर्यंत आज झालेला आहे. आणि आज त्याची मिरवणूक आम्ही काढतोय गावात, खुशीत मिरवणूक काढतोय.
नक्की.